मित्रांनो, SSC मार्फत म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत 4187 जागेची मोठ्या प्रमाणात भरती निघालेली आहे. त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल आणि जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तुम्हाला जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की परीक्षेचे नाव दिल्ली पोलीस अँड CISFमधील सहाय्यक उपनिरीक्षक परीक्षा 2024 आणि याच्या एकूण जागा दिल्या आहेत मित्रांनो 4187 जागा. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेला आहे पदक्रमांक, त्याचप्रमाणे पदाचे नाव आणि पदसंख्या. पदक्रमांक 1 आहे दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक एक्स म्हणजे पुरुष, याच्या 125 जागा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पदक्रमांक 2 आहे दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक महिला, याच्या 61 जागा आहेत. आणि 3 नंबरचं पद आहे CAPFमधील उपनिरीक्षक GD, याच्या एकूण जागा 4001, म्हणजे अशा एकूण 4187 जागा मोठ्या प्रमाणात भरती निघालेली आहे. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म भरताना तुम्हाला असं पदक्रमांक निवडायची गरज नाही, कारण की ही कंबाईन या ठिकाणी भरती दिलेली आहे. म्हणजे तुम्ही तिन्ही पोस्टसाठी या ठिकाणी अप्लाय करायचा आहे एकाच फॉर्ममध्ये. आणि मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हे का जर का तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच त्याचा रिप्लाय तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. कारण की आपल्या चॅनलवर government job update plus online form कसे भरावे हे सुद्धा उपलब्ध राहते. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलं आहे शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रता दिली आहे पदवीधर, म्हणजे तुम्ही कुठल्याही शाखेतील पदवी असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, एनी ग्रॅज्युएट. त्यानंतर या ठिकाणी दिलेली आहे वयाची अट, 1 ऑक्टोबर 2024 रोजी 20 वर्ष पूर्ण असावे, त्याचनंतर 25 वर्षापर्यंत. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये असाल SC STला 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष, म्हणजे 25 + 5 SCला आणि 25 + 3 OBCला, अशा प्रकारे वयाचा क्रायटेरिया या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि कुठल्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे, एनी ग्रॅज्युएट एनी फॅकल्टी. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलं आहे की नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत राहणार आहे आणि फी आहे जनरल OBCला 100 रुपये, त्याचप्रमाणे SC ST एक्समॅन आणि महिलांसाठी कुठल्याही प्रकारे फी ठेवलेली नाही. म्हणजे जर का तुम्ही OBC आणि जनरलमध्ये फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी तुम्हाला 100 रुपये पेड करायचे आहेत. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये फॉर्म भरायचा असेल SC ST आणि एक्स सर्व्हिसमॅन किंवा महिला ही कुठल्याही कास्टची असो, जनरलची असो किंवा कास्टमध्ये असो, त्यांना कुठल्याही प्रकारे या ठिकाणी फी ठेवलेली नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे नोकरीची मोठ्या प्रमाणात संधी असून जर का तुम्ही या जॉबसाठी इंटरेस्टेड असाल तर अवश्य या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 28 मार्च 2024 रात्री 11 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करून घ्यायचं आहे, कारण की साईटमध्ये काही प्रॉब्लेम असतात त्याच्यामुळे. तर 28 तारखेपर्यंत तुम्हाला रात्री 11 वाजेपर्यंत या ठिकाणी अप्लाय करू शकता ऑनलाईन. याची परीक्षा होणार आहे कॉम्प्युटर बेस्ड 9, 10, 13 मे 2024ला या ठिकाणी प्री एक्झाम या ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला या ठिकाणी लगेच देण्यात येणार आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.